नमस्कार दिव्या मी दिव्या सांगलीकर मी काटेकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर या लाइव सेशन मध्ये आज आपण सगळेजण हेल्दी कुकिंग आणि हे जे हेल्दी कुकिंग आहे ते आपल्या रुटीन मध्ये कसं पण ऍड करू शकतो याबद्दल बोलणार आहोत आम्ही दोघी जणी मी आणि नेहा आमच्या डेली लाईफ मध्ये कुठल्या कुठल्या हेल्दी कुकिंग टिप्स किंवा ट्रिक्स वापरून आ, आ, एक हेल्थ जे आहे ते एन्श्युअर करतो आमच्या डेली रुटीन मध्ये त्या आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार या बरोबरच आम्ही जे कोणी पेशंट आणि आमचे जे क्लायंट्स आहेत ज्यांच्याशी हेल्दी प्रो कन्सल्टेशन बोलत असतो त्यांना कुठल्या टिप्स आम्ही देतो ह्या सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत सो तुमचे काही प्रश्न असतील की आ, हेल्दी कुकिंग मध्ये हे करावं किंवा न करावं किंवा काय केलं पाहिजे तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की लिहा या लाईव्ह सेशन मध्ये नक्की ते प्रश्न घेण्याचा आम्ही प्रयत्न करू ऑलरेडी तुमच्यापैकी बरेच सारे प्रश्न आणि क्वेरीज आमच्याकडे आले ज्यांची उत्तर आम्ही डिस्कशन मधनं घेणार आहोत सो नेहा प्लीज करूया सो ह्या हेल्दी कुकिंग टिप्स बद्दल तुला काय सांगावं आवडेल सांगावस वाटेल तर आपण डायटिशियन म्हटलं का तुम्हाला ह्या एक्सपिरियन्स आला असणार आहे की आपण लोकांना काहीतरी उकडलेल्या भाज्या वगैरे खायला सांगतो असंच आपलं इम्प्रेशन असतं की काहीतरी कमी करताय आपल्या आहारातलं पण असं नसून तुमचं आणि वेट लॉस करणं आहे किंवा कुठलाही आजाराचं जे मॅनेजमेंट त्याच्यामध्ये फार काही मोठा आपल्याला चेंज करावा लागतो असं नाहीये करावा लागत असेल तर तुमची डायटिशियनची निवड चुकलेली आहे तर आपल्याला तुमचं तुम्ही आम्ही पण तुमचं कल्चर काय आहे तुम्ही कुठल्या भागात राहतात तुमचं स्टेपल फूड काय आहे तर ते तसंच ठेवता त्याचं कुकिंग मेथड म्हणजे त्याला त्या पदार्थाला कसं काय अजून हेल्दी करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे आणि त्यालाच आपण स्मार्ट कुकिंग म्हणतो म्हणजे मला तुम्हाला काही एक्झाम्पल्स द्यायला आवडतील की जसं फॉर एक्झाम्पल आता आपण नॉर्मल पोळी करतो तर नॉर्मल पोळी अजून तुम्हाला पोळी हेल्दी करायची असेल तर पोळीमध्ये आपण थोडस जवस घातली किंवा एक चमचा आपण सोयाबीनचं पावडर घातली किंवा बेसन घातलं एक चमचा किंवा आपण भाज्यांचे तुकडे घातले किंवा भाज्यांची प्युरी घातली तर आपण त्या पोळीची जी न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ती आपण एनहान्स करतोय आपण काही वेगळं केलंय का के पोळी तर आपण खाणारच आहोत फक्त पोळी तेवढीच राहणार कॅलरीज पोळीचे तेवढे राहणार फक्त आपण थोडस न्यूट्रिशन कंटेंट त्याचा एनहान्स करतोय तशा बऱ्याच कुकिंग मेथड्स आहेत की ज्या आपण हेल्दी म्हणतो जसं बॉइलिंग आहे स्टीमिंग आहे ग्रिलिंग आहे अजून तुम्हाला छोटे छोटे एक्झाम्पल्स मी देते की जसं आपण हॉटेलमध्ये गेलो तर आपण काहीतरी स्टार्टर्स मागवत असतो तर खूप जण कबाब वगैरे मागवत असतात आता जो थोडासा हेल्थ कॉन्शियस आहे किंवा जो आहार तज्ञांना भेटून आलेला आहे थोडा अंदाज आहे की कसं आपण आपल्या आहाराची काळजी घेतली पाहिजे तर तुम्ही कबाबच्या किंवा फिश फिश आहे म्हणजे पेक्षा तुम्ही ग्रिल्ड चिकन घेतलं म्हणजे अगदी तळलेलं चिकन लॉलीपॉप वगैरे असतं किंवा कुठलेही फ्राय केलेले पदार्थ आहेत तेच ग्रिल फॉर्म मध्ये मिळतात तर तुम्ही ग्रिलची व्हरायटी घेतली तर त्याच्यामधले जे काही न्यूट्रिशन कंटेंट आहे किंवा कॅलरी वाईज म्हणा त्याच्यामध्ये खूप फरक असतो तर अशा छोट्या छोट्या कुकिंग मेथड किंवा अशा आयडिया वापरून आपण आपला आहार रोजचा आपण चांगला करू शकतो किंवा घरचा जो विषय असतो आपला घरी आपण दिवसभरात आपलं पोहे असतात नाश्त्याचं पासन आपण घेतलं तर पोहे उपमा असतो तर पोह्यामध्ये थोडस तुम्ही स्प्राउट्स मिक्स केले पनीरचे तुकडे मिक्स केले हे झाली तुमची एक हेल्दी कुकिंग मेथड की आपण फार काही वेगळं न करता तिथल्या तिथे आपली ती प्लेट हेल्दी झाली आहे मी पोळीचं एक्झाम्पल दिलं नंतर एखादी भाजी आहे तर आपल्या इथे खूप भाजीला आपण आपल्या इकडे आपल्या भागात थोडस जास्त वाटण वगैरे आपण युज करतो शेंगदाणे खोबऱ्याचं वाटण युज करतो तर अगेन त्या भाजीची जी काय म्हणतात ना कॅलरीज तर वाढतातच कारण तुम्हाला माहिती शेंगदाण्यामध्ये खोबऱ्यामध्ये तेलच असतं आपण तेल वापरतोय परत हे वापरतोय तर तसं न करता एक कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये तुम्ही भाज्या करू शकतात तर फार काही चव बदलत नाही त्या भाज्यांची पण आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजे आणि त्या बरेचशे भांडी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये की ज्यांनी आपल्याला कमी तेलात सुद्धा आपल्याला भाज्या करता येतात आणि दिव्या बद्दल गाईड करतील की आपण कुठली भांडी युज करू शकतो की ज्यांनी त्या भाज्यांचं किंवा पदार्थाचं पण न्यूट्रिशन कंटेंट एन्हान्स होतो आणि फार तर बदलत नाही नाही नक्कीच नेहा तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे आणि भांड्यांचं म्हणजे एक विशेष मला इथे सांगावं असं वाटतं की जेव्हा हेल्दी कुकिंग येतात तर आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत की आपल्या कुकिंग मध्ये आपण किती प्रमाणात तेल वापरतोय आता जर का हे आपलं फोकस असेल ना तर म्हणजे आपण सगळेजण बघतो की आता गर्मी सुरू झाली तर बाजारामध्ये मातीची भांडी किती छान मिळतात तवे असतात आणि कढई वगैरे तर एक तर त्याच्यामध्ये आपण समजा बनवलं तर नॉनस्टिक मुळे जो होणारा त्रास आहे किंवा नॉनस्टिकमध्ये जे काही असेल लेयर्स असतात कोटिंग असतात त्याला आपण म्हणतो की कार्सिनोजेनिक आहेत किंवा ते आपल्या हेल्थसाठी चांगले नाहीत तर त्याच्यापासून आपण आपल्या फॅमिलीला वाचवू शकतो आ, मी स्वतः माझ्या कुकिंग मध्ये खूप जास्त मातीची भांडी नाही वापरत कारण की मला एवढं म्हणजे मला थोडस असं वाटतं की ते तुटलं किंवा काही त्याचं क्वालिटी कितपत चांगली राहू शकते पण बऱ्याच लोकांना मी ऍडवाईज केलेला आहे मी स्वतः शक्यतो नॉन कोटिंगवाली जी भांडी असतात किंवा चांगल्या क्वालिटीचं स्टील असेल किंवा मॅक्सिमम एनोडाइजड म्हणून एक मेटल असतं सो ह्या मेटलनी बनलेली जी भांडी आहे ती वापरते सो कुकिंग मध्ये ह्या भांड्यांमध्ये तेल कमी वापरू uh, कमी लागू शकतं आणि पर्टिक्युलरली तू जसं म्हटलीस तसं की आपण ग्रेव्हीमध्ये काय घालतो हे सुद्धा खूप महत्वाचं आहे तुम्हाला जर का असं वाटत असेल की थोडंसं एखादी भाजी परतायला किंवा पोहे करायला जास्त तेल लागतं तर मग ते दुसरीकडे कुठेतरी कॉम्पन्सेट करते मी म्हणजे आता पोह्यांना कबूल आहे की समजा ड्राय झाले तर ते खायलाही चांगले नाही वाटत मग त्या दिवशी पोळ्यांना आपण बिना तेलाची किंवा मग आपण वरण जे आहे ते फक्त फोडणीचं वरण न करता नुसतं साधा वरण की ज्याच्यात आपण थोडंसं कमी तेल घालू शकतो हा एक भाग आहे जिथे आपण हेल्दी कुकिंग इम्प्लिमेंट करू शकतो आणि आपला जो रोजचा तेला तेलाच कन्झप्शन तेला आहे ते आपण कमीत कमी ठेवू शकतो आता ह्याच्यावरती बरेचदा पेशन्स विचारतात मला प्रश्न की मी नक्की रोज किती तेल खाल्लं पाहिजे रोज तसं तर आपण सांगतो की तुम्ही साधारण पंधरा ग्रॅम ते वीस ग्रॅम म्हणजे एक टेबल स्पून साधारण तुम्ही पर हेड तेल घेऊ शकता पण हे आपल्याला कंट्रोल करणं खूप आवश्यक आहे कारण की याच्यामध्ये जे आपण कुकिंग मध्ये वापरतोय ते तर आहेच याच्याशिवाय पण आपण बरेच सारे बाकीचे प्रोसेस केलेले अन्न पदार्थ दिवसभर खात असतो फॉर एक्झाम्पल बिस्किट झालं नमकीन झालं जे आपण जा घरात बनवतच नाही हो। सो हेल्दी कुकिंगच्या अंडर मग मी असा प्रयत्न करते की हे बाहेरचे पदार्थ आणून घरामध्ये खाण्यापेक्षा आपण घरी काय काय बनवू शकतो त्याच्यात ज्या सोप्या पद्धती आहेत सोप्या रेसिपीज आहेत आणि ज्याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त तेल किती आहे किंवा तळलेलं तर नाही आहे ना त्याची क्वालिटी कशी असेल ह्याचा फार जास्त विचार नाही करायला लागत मग ते साधं म्हणजे आपलं भडंग झाले किंवा चुरमुरे झाले मखाणे झाले या गोष्टीनं खूप कमी तेलामध्ये कमी तुपामध्ये आपण परतून ठेवलं तरी सुद्धा ते आपल्या दिवसभराच्या स्नॅक्सचा पाठ होऊ शकतात सो भांड्यांबद्दल आपण म्हंटल तसं की आपण नॉनस्टिक वाली किंवा मातीची भांडी वापरू शकतो जे आपल्या हेल्दी कुकिंगसाठी नक्की मदत करू शकतात आणि ही सगळी भांडी वापरत असताना तेलाचं प्रमाण आपण किती वापरतो हे बघणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे जेवढं कमीत कमी आपण तेल घेऊ शकतो तेवढं फॅमिलीसाठी चांगलं पण आता इथे आ, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे नेहा आणि तू पण माझ्या बरोबर की आपले बरेच सारे प्रेक्षक आहेत जे आपले व्हिडिओ बघत असतात तर सगळ्यांचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात आणि आपल्याकडे कन्सल्टेशन साठी सुद्धा जेव्हा लोक येतात तर त्यांच्या ते प्रॉब्लेम नुसार आपण त्यांना सांगू शकतो की नक्की कुठलं तेल वापरलं पाहिजे किंवा किती प्रमाणात वापरलं पाहिजे आता इथे ह्या जनरल टिप्स आहेत ज्या आपण आपल्या रुटीन मध्ये आपण स्वतः किंवा आपण आपल्या पेशंट्सना सांगतो सो so, मी नक्की सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की तुमचा समजा काही स्पेसिफिक प्रॉब्लेम असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर का कॉल केला किंवा व्हॉट्सअप केलात तर तुम्हाला एक आमच्या बरोबर पर्सनल बुकिंग पर्सनल कन्सल्टेशन बुक करता येईल जेणेकरून नक्की तुमच्यासाठी काय योग्य आहे हे पण आम्ही सांगू शकतो हो ना सो हेल्दी कुकिंग वरती अजून एक मला सांगावं असं वाटतं ते म्हणजे की थोडस आपल्याला ना एक बॅलन्स्ड मील प्लेट म्हणजे मी जेव्हा किंवा विचार करते कि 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 की ठीक आहे आपल्याला समजा एखादा पदार्थ बनवायचा आहे किंवा ब्रेकफास्ट आहे किंवा दुपारचं जेवण आहे तर त्याच्यामध्ये ऍटलिस्ट प्रोटीन मला कशात मिळतील म्हणजे मी डाळ किंवा उसळ यापैकी नक्की काहीतरी आयटम त्याच्यामध्ये ऍड करेन किंवा पोळी भात भाजी हे सगळंच खूप जास्त कार्बोहायड्रेट रिच असेल तर मग आपण भाजी बटाट्याची न करता चांगली पालेभाजी किंवा ज्याच्यातनं फायबर किंवा न्यूट्रिएंट मिळतील असं बघेल किंवा कोशिंबिरीचा भरपूर प्रमाणात वापर असेल जे आपल्याला योग्य तेवढ्या प्रमाणात खाऊ शकतो सो अशा प्रकारे आपलं जे कुकिंग आहे किंवा मिल प्लॅन आहे तो आपण बॅलन्स करू शकतो तू यातल्या काही ट्रिक्स वापरतेस का नेहा जेव्हा तू स्वतः मी प्लॅनिंग करतेस तुझ्यासाठी तुझ्या घरासाठी किंवा पेशंट हो नक्कीच म्हणजे माझं मला पण लहान मुलगी आहे तर तिच्या टिफिन पासन गोष्टी सुरू होतात की आपण रोज आपलं आपल्या गोष्टी आपण फार काही नवीन आणू शकत नाही नावीन्य फक्त की हेल्दी त्यातल्या तो पदार्थ कसा बनवू शकतो आता जर मी सपोज तिला आपे केले तर मी त्याच्यामध्ये भाज्या मिक्स करते भाज्या ऍड करते तर त्या एक न्यूट्रिशन हे एनहास होते कारण भाज्या वेगळ्या वेगळ्या किंवा बिटाची प्युरी घातली तर त्याचा कलरही छान दिसतो तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे रोजचे पदार्थ आहे ते बदलू शकतात आता घरात कोणाचा सपोज तुमचे हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्ही आयनची कढई आपली लोखंडाची कढईमध्ये तुम्ही पालेभाज्या केल्या पाहिजे कारण मी पूर्वी आ, मी बऱ्याचशा गावांमध्ये एक रिसर्च चालू होता तर सर्वे केलेला तर खूपशे लोक लोखंडाच्या कढई वापरतात पालेभाज्या शिजवताना पण ते लोक झाकण ठेवत नाही त्याच्यावरती त्यांना वाटत की भाजीचा रंग बदलतो तर आपल्यासाठी रंग महत्वाचा नाही आहे जर तुम्ही झाकण उघडं ठेवलं तर त्यातले जे न्यूट्रिएंट आहे त्याचा लॉस होत असतो त्याच्यामुळे तुम्ही जरी लोखंडाची कढई वापरतात तर त्याच्यावर झाकण ठेवा पालेभाजी कुक करताना जे न्यूट्रियंट इंटॅक्ट राहतात आणि लोखंडाच्या कढईमध्ये केल्यानंतर त्याचं आयर्न कंटेंट वाढतो भाजीचा त्यांचे हिमोग्लोबिन कमी असतात आपल्या इकडे खूप लोकांचं हिमोग्लोबिन कमी असतं तर अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या गोष्टी करून आणि सपोज आपल्याकडे पालेभाजी असते तर खूपशे लोक त्याला शेंगदाणाचा कूट घालतात पालेभाजी मध्ये पण किंवा कुठल्याही भाजीत आपण खूप बघतो की शेंगदाणाचा कूट वगैरे वरून घालतात तर तुम्ही मग अशी सांगितल्याप्रमाणे आपण भिजवलेली मुगाची डाळ किंवा भिजवलेली डाळ आहे कुठली ती भाजीमध्ये पालेभाज्यांमध्ये मिक्स करू शकतो म्हणजे त्याचा प्रोटीन कंटेंट पण वाढतो तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या कुकिंग मध्ये ऍड करू शकतो जर तुम्ही आणखीन तुम्हाला आवडतं छान छान तुमच्या गॅजेट्स घ्यायला किचनचे तर तुम्ही एअर फ्रायर वापरू शकतात तर एअर फ्रायर मध्ये देखील फारच कमी तेल वापरून भेंडीची भाजी छान होते किंवा तुम्ही कांदा भाजू शकता सगळ्याच खूप पदार्थ आहे अगदी कमी तेलात तुम्ही ते करू शकता तर एअर फ्रायरचा यूज करू शकतात तर आणि ट्रायप्लायची सुद्धा भांडी आता बाजारात आहे तर ची भांडी तुम्ही युज करू शकता त्यालाही खूप yes. कमी तेल लागतं आणि खूपच कॉन्शियस असाल तर स्मार्ट कुकिंगचे आता क्लासेस देखील असतात की झिरो ऑइल युज करून तुम्ही कशा भाज्या करू शकतात म्हणजे फक्त तेलाचाच विषय नसतो म्हणजे आपण तेल कमी करतो ठीक आहे म्हणजे कॅलरीज कमी होतात पण कुठल्याही पदार्थाचा न्यूट्रिशन कंटेंट चांगली झाली पाहिजे ह्याच्याकडे फोकस असला पाहिजे कारण आपलं जे महाराष्ट्रीयन लोकांचं किंवा इंडियन लोकांचं जे जेवण आपण बघतो ना तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सच खूप जास्त आहे आणि कार्बोहायड्रेट जास्त असल्यामुळे ते काय होतं की प्रोटीन कमी मग परत वजन वाढतं मग बेली फॅट म्हणजे सगळं ते सायकल आहे तर आपण कार्बोहायड्रेट्स कमी करून बाकीच्या भाज्या किंवा सॅलड हे जास्तीत जास्त कसं वापरू शकतो यालाच आपण एक स्मार्ट कुकिंग म्हणूया आणि तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे बघा असे ग्रिलिंग वगैरे ग्रिल पदार्थ आहे बॉईल आहे स्टीम आहे म्हणजे तळलेला जो मोदक असतो त्याच्यापेक्षा उकडीचा मोदक बेटर असं मी म्हणेन म्हणजे साधे एक्झाम्पल्स द्यायचे झाले तर मोमोज आहे काही कधी वाटलं की आपण फ्राईज खातोय तर फ्राईज खातो पेक्षा तुम्ही घरी गव्हाच्या पिठाचे भाज्या घालून मोमोज करू शकतात म्हणजे हे सिम्पल सिंपल, सिंपल म्हणजे पदार्थ तोच आहे फक्त तुम्ही मेथड बदलताय आणि बाहेरही हॉटेलमध्ये गेल्यानंतर ग्रिल केलेले पदार्थ मागवा स्टीम पदार्थ स्टीम फिश मागवा तर ह्याच्यानी तुमची ओवरऑल हेल्थ चांगली राहण्यास मदत होणार आहे तर आमच्या सांगितल्याच्या व्यतिरिक्त असतील तर नक्की आम्हाला लिहून पाठवा हो नक्कीच आणि याबद्दल तुमचे काही या अजून प्रश्न असतील म्हणजे आम्ही तर सगळ्या टिप्स सांगितल्या की आम्ही आमच्या रुटीन मध्ये काय वापरतो म्हणजे जसं आता नेहा म्हटली तसं की तळणं आपल्याला अवॉइड करायचं असेल एअर फ्रेअर पण नसेल वापरायचं एक खूप छान ट्रिक म्हणजे माझं एक पेशंट होते त्यांनी रेसिपी त्यांनीच मला सांगितली की मी असं असं केलं देव्या म्हणून तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की आपल्याला सगळ्यांना बटाटे वडे खायला आवडतात किंवा भजी खायला आवडतात तर आपलं जे आपेपात्र असतं ना त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की भज्यांचं पीठ बनवलं आणि आपण जसं तेला सोडतो त्याच्याऐवजी ते पात्रामध्ये सोडलं त्याला थोडंसं चमचाभर तेल कडेने घातलं आणि कवर करून त्याच्यातनं एकदम छान ती जी भजी होती किंवा बटाटे वडे होते ते छान झाले दोन्ही साइडनी त्याला छान ब्राऊन त्यांनी रोस्ट केलं सो ही एक सिंपलची स्विच आहे की आपण तळायच्या ऐवजी शालो फ्राई केलं आणि ते सुद्धा भजन सारख्या रेसिपी मध्ये आणि ते सुद्धा छान लागतं म्हणजे असं काही नाही की खूप वाईट लागतं किंवा कुठे कॉम्प्रोमाइज करतोय आपण त्यामुळे मुलांसाठी घरात सिनियर सिटीजनसाठी ही पद्धत आपण अवलंबली तर नक्कीच जे आपलं कुकिंग आहे ते अजून हेल्दी होऊ शकतं आणि आपल्याला सतत काळजी करत बसायची गरज नाही की आता मी काय करू सो आय थिंक बरेच सारे आपण टिप्स शेअर केले आहेत आणि नक्कीच जे लोक हा आपला लाईव्ह व्हिडिओ बघतायत त्यांना सुद्धा ह्याच्यातनं काही टेक होम मेसेज मिळालेला आहे सो so तुम्हाला नक्की याची कोणती टिप आवडली ते सुद्धा तुम्ही खालती मध्ये लिहू शकता आणि परत आपण भेटूयात आपल्या या लाईव्ह मध्ये आपण जस्ट फॉर हॉटच्या युट्यूब चॅनेलवरती दररोज संध्याकाळी चार वाजता भेटत असतो लाईव्ह मध्ये तर नक्की हे जे टायमिंग आहे ते तुमच्या कॅलेंडरमध्ये तुम्ही एक नोट डाऊन करून ठेवा आणि याशिवाय तुमचे काही प्रश्न असतील तुमच्या वैयक्तिक काही रिपोर्ट्स असतील ज्याच्यावरती तुम्हाला असं वाटतं की नेहा ने, ने किंवा मी तुम्हाला काही सल्ला द्यावा तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की आमच्याशी संपर्क साधा सो आपण परत भेटूयात आता उद्याच्या लाईफमध्ये धन्यवाद mm -hmm.